नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. जागतिक स्तरावर महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल करणारी भव्य सायकलिंग स्पर्धा अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे. 21, 22, 23 जानेवारी रोजी तीन टप्प्यात पार पडणारी ही आंतरराष्ट्रीय सायकल शर्यत तब्बल 40 देशामध्ये थेट प्रक्षेपित होणार आहे. या जागतिक ग्रँड टूर सायकल स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने पूर्वतयारीला मोठा वेग दिला आहे. महाराष्ट्राचं नैसर्गिक सौंदर्य, पर्यटन आणि सांस्कृतिक वैभव जागतिक पातळीवर पोहोचवण्याचा या स्पर्धेचा मुख्य उद्देश आहे, असं जिल्हाधिकारी जितेंद्र डूड्डी यांनी म्हटलंय. जिल्हाधिकारी यांनी आज बारामती आणि पुरंदर तालुक्यातील सायकल स्पर्धेच्या मार्गाची पाहणी केली. यानंतर निरा येथे त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. सासवड येथे प्रशासन आणि स्थानिक स्वयंसेवकाची एक संयुक्त बैठक देखील त्यांनी घेतली आणि या स्पर्धेच्या तयारीचा आढावा घेतलाय. यावेळी त्यांनी विविध सूचना देखील दिल्यात.
पडते कशी तयारी झाली, कशी असणार ही स्पर्धा?
19पासून स्पर्धा चालू असणार आहे आंतरराष्ट्रीय पुणे ग्रँड टूर. 23 तारीखला संपतील. आज नीरा या ठिकाणी आपण स्थलपाणी करण्यासाठी सर्व लोक जमा झालेलो आहोत. या भागापासून 22 जानेवारीला रेस निघणार आहे. सुमारे 12:30 वाजता सासवडपासून सुरुवात होतील, तर इकडे 1:30 वाजेपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. त्याच्याबद्दलचे रस्त्याबद्दलची सर्व जे तयारी आहे ते पूर्ण करण्यात आलेली आहे. आता प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक भागामध्ये जाऊन आम्ही बैठका घेतो, जेणेकरून लोकांना याची माहिती मिळाली पाहिजे, ते याच्यामध्ये सहभागी झाले पाहिजे. त्याच्याशिवाय त्यांनी त्या त्या भागामध्ये स्वच्छता मोहीम राबवली पाहिजे, कारण हा जे रेस आहे ते 40 देशामध्ये किमान लाईव्ह बघितली जाणार आहे. तर आपलं जे नैसर्गिक सौंदर्य आहे ते आपण जगासमोर मांडत आहोत, दाखवत आहोत, जेणेकरून एक पर्यटनाला चालना मिळेल, आपलं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं तयार होतील. त्याच्याशिवाय एक नवीन खेळ आपल्या देशामध्ये निर्माण होतील, ज्याच्याद्वारे ऑलिम्पिक्समध्ये आपले मेडलसुद्धा जास्त वाढेल आता. तर या पद्धतीने संपूर्ण नियोजन आहे. सर्व विभागाने चांगली तयारी केलेली आहे. PWDने छान काम केलं या ठिकाणी. रस्त्याबद्दल सर्व लोक आता कौतुक करत आहेत. ज्या ज्या भागामध्ये आज आमचा शेवटचा टप्पा आहे तर सर्व ठिकाणी खूप कौतुक केलं आहे लोकांनी गुणवत्ताबद्दलच्या. याच्याशिवाय पोलिसने खूप जय्यत तयारी केलेली आहे. आता जिल्हा परिषद प्रशासन जे आहे, नगर परिषद प्रशासन जे आहे, स्वच्छताबद्दल कमर कसून काम करण्यामध्ये कटिबद्ध आहेत. चांगलं नियोजन या पद्धतीने झालेलं आहे.
पुरंदरच्या प्रत्येक गावामध्ये तुम्ही स्वागत करणार आहात, स्वागताची तयारी केलेली आहे, कशा पद्धतीने स्वागत होईल?
आता हा काय आहे की हे जे खेळाडू आहेत हे आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत आणि आंतरराष्ट्रीय खेळाडूला बघायला आपल्या ग्रामीण भागाचे लोक शहरामध्ये जातात, तर ते तिकीट घेऊन आणि स्टेडियममध्ये जातात आणि ते सर्वांसाठी शक्य नाही आहे. म्हणून आपण हा सायकल रेस घेतो आहे की या खेळाडूंना आपण गावामध्ये आणू, गावापासून घेऊन जाऊ, जेणेकरून ग्रामीण भागाच्या लोकांना सुद्धा एक आंतरराष्ट्रीय खेळाडूचा काय टॅलेंट असतो, काय त्याच्यामध्ये कॉम्पिटिटिव्हनेस असते ते कळाली पाहिजे. तर या पद्धतीने नियोजन केलं आहे की प्रत्येक गावामध्ये जे ग्रामपंचायत आहे त्या त्या भागामध्ये गाव आपल्या रस्त्याच्या बाजूला उभे राहून त्या खेळाडूचं स्वागत करतील, त्यांना उत्साह वाढवतील. त्या ठिकाणी आपलं जे महाराष्ट्राची संस्कृती आहे त्याच्याबद्दल त्याचे मदतीने, जसे की नाट्य, नृत्य, संगीत आहे, ढोल ताशे आहे, त्याच्या मदतीने स्वागत करतील. कारण हा रेस जेव्हा लाईव्ह बघितली जाईल तेव्हा मात्र रेस नाही लाईव्ह बघितली जाणार, त्याच्यासोबत तिथला जे परिसर आहे तोही लाईव्ह बघितला जाणार, तिथले लोकसुद्धा लाईव्ह बघितले जाणार. आणि जे कॉमेंटेटर आहे, समजा नीरामधून रेस निघते तर तो कॉमेंटेटर लाईव्ह सांगणार की नीराचा इतिहास काय आहे, नीराचं सौंदर्य काय आहे. तर जे जागतिक स्तरावर आपला मात्र पुणे नाही, पुण्याचे जे सर्व गाव आहे, हे भाग आहे, जिथून हा रेस निघते तेही सुद्धा जागतिक स्तरावर जातील. या पद्धतीचं पूर्ण नियोजन आहे.
खरं तर तुम्ही चांगली तयारी केलेली आहे. बारामती तालुक्यात चांगली झाली, पुरंदरमध्ये चांगली झाली, फक्त एकाच ठिकाणी थोडीशी तयारी खटकते, ती म्हणजे पिसुर्टी ते नीरा या ठिकाणची. तर त्या ठिकाणी काय फक्त खड्डे बुजवण्याचं काम चाललंय, तर त्या ठिकाणी अजून काय करता येईल का?
आता म्हणूनच मी रस्त्यावर आता बारामतीपासून सुरुवात केली आहे, मागेपासून सर्व बघत आलेलो आहोत आणि आता सुद्धा मी पुढचा जे संप्लीट रस्ता आहे, टूरचा रस्ता, तोच बघून जाणार आहे. सर्व आमची PWDची यंत्रणा आमच्यासोबत आहे. ज्या ठिकाणी अजून सुधारणाची आवश्यकता आहे ते सुधारणा करण्यासाठीच आम्ही सर्व रस्त्याची पाहणी करत आहोत. जे काही इश्यूज आहे अजून ते सॉर्ट आउट केले जातील आणि इंटरनॅशनल सायकलिंग युनियनच्या प्रतिनिधींनी सुद्धा रस्ता सर्व पाहिलेला आहे, त्याने समाधान खूप मोठ्या प्रमाणावर व्यक्त केलेलं आहे आणि आता आम्ही पाहून घेऊ आणि ज्या ठिकाणी जे काही सुधारण्याची आवश्यकता ती केली जातील आणि ते.